नमस्कार. आपल्याकडे सगळ्यांकडे आता गणपती बसलेले आहेत, त्यामुळे सगळ्यांना आपल्या गणपतीच्या आगमनाच्या निमित्त आज आपण एक छान व्हिडिओ करणार आहोत आणि ज्याला भरपूर रिस्पॉन्स आहे की जेणेकरून म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात इतका सुंदर प्रतिसाद या ऍक्च्युली ह्या ज्या माझ्या ठराविक वस्तू आहेत की त्यांना प्रचंड मागणी असल्यामुळे तुम्ही ऍक्च्युली स्क्रीनशॉट घेऊन लगेचच ऑर्डर बुक करा, कारण याची मागणी भरपूर असल्यामुळे मला तो वेळेत देण्यासाठी आणि कुठलीही वस्तू आपण जेव्हा ऑर्डर करतो त्यावेळेस पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस, कारण हे मेन आपण कॉपरवर आधी तयार करतो आणि नंतर सोन्याचं कोटिंग करतो, नंतरून माझ्याकडनं पॅकिंग होऊन पार्सल किंवा आता सार्वजनिक सुट्ट्या किंवा काही आपल्या हे पारंपरिक सणांमुळे येणाऱ्या सुट्ट्या, त्याच्यामुळे एजन्सी आपली प्रॉपर स्वतःची म्हणजे हे कुरिअर सर्व्हिस मधनं आपण करतो पार्सल. तर मला एक सगळ्यांना एक अगदी सांगायचंय मनापासून की हे कुरिअरवाले हे आपले पर्सनल किंवा असे हे नाहीये की स्पेसिफिक एका कुरिअरसाठी ते जाणार आहेत. तर ऍक्च्युली मला अगदी मनापासून सगळ्यांना सांगायचंय की थोडंसं काही माझ्या मैत्रिणींना लेट पार्सल गेलं त्याबद्दल मी प्रथम सगळ्यांचं मनापासून म्हणजे सॉरी म्हणते किंवा अगदी मनापासून तुम्हाला म्हणते की तुम्हाला लेट पार्सल गेल्यामुळं अगदी मनापासून तुमचे सॉरी. पण आपण इथून पुढे ज्या काही ऑर्डर्स देणार आहोत ते सार्वजनिक सुट्ट्या किंवा आपल्याकडे लागणारा कामाला वेळ याचा सगळा विचार करून मॅडम ऑर्डर द्यावी, कारण कसं असतं वस्तू तयार करायलाच मला वीस ते पंचवीस दिवस लागतात फिनिशिंग, कारण दोन वेळा आधी पूर्ण कॉपरवर वस्तू तयार करायची, परत नंतर सोनं प्लेटिंग कोटिंग झाल्यानंतर पत्र्यावर त्याचं तासाचं काम याचं काम असं सगळे दोन ते तीन प्रकारचे लेयर्स असतात, त्यात फिनिशिंग तास तुमचा फायनल टच ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने मला बघाव्या लागतात. त्यासाठी मला प्रथम लागतो तो वेळ. आणि जर ऑर्डर तुम्ही स्पेसिफिक काही कस्टमाइज डिझाईनची जर केली तर ऍक्च्युली मला म्हणजे अगदी मनापासून सांगते की मला वेळ द्या, कारण वेळेत ते मला पूर्ण करता यावं आणि तुमच्या मनासारखं देता यावं. घाई केली तर माझ्याकडचं पण तुम्हाला सगळं घाईघाई घाईघाईत होतं, तर घाईघाईत माझ्याकडनं पण काही चुकी व्हायला नको आणि तुम्हाला पण अगदी मी जेवढं म्हणजे तुम्हाला आधी दिवाळीची ऑर्डर तुम्ही आत्ताच बुक करा मी तर म्हणेन, कारण आता दोन महिने माझ्या हातात आहेत तर तुम्ही तुम्हाला मी वेळेत पूर्ण देऊ शकते. ऐन वेळेत जर ऑर्डर देऊन कमी वेळात ते करणं म्हणजे हे खरंच माझ्यासाठी अशक्य होतं. आणि परत ते कुरिअर देणाऱ्यांसाठी पण अगदी एक दोन दिवसात लांब लांब आता अक्षरशः देवगड, रत्नागिरी, चिपळूण म्हणजे तुम्हाला सांगते मुंबई, वसई, विराळ हे भरपूर म्हणजे कस्टमर मला इतकं म्हणजे ज्यांना ज्यांना मी कुरिअर्स केलेत म्हणजे त्यांनी पण हा मला मला सांगायचंय की थोडं लेट गेल्यामुळे सॉरी, पण वेळ, कारण ही वस्तू आपण सोन्यातली अक्षरशः लाखातला दागिना हा ग्रॅम मध्ये घडवतोय, तर याच्यासाठी आपल्याला थोडं पेशन्सनीच करावं लागणार आहे. सगळ्यात महत्वाचं की आपण अगदी हुबेहूब सोन्याचा दागिना ग्रॅम मध्ये करतोय की त्याच्यात कसलाही काडी मात्र फरक नाहीये.
तर मला अगदी मनापासून सांगते की तुम्ही मला वेळ द्या. परत कुरिअरवाल्याला पोचायला नाही म्हणलं तरी तीन चार दिवस, त्यातनं आपला पाऊस, पावसाचे दिवस आहे. आता मध्ये मुंबईमध्ये तीन ते चार दिवस पाऊस होता, त्यामुळे मुंबईचे पार्सल माझे लेट गेले, त्यामुळे एक दोन कस्टमरला माझे लेट पोहोचले, दोन तीन कस्टमरला, मग त्यामुळे ते नाराज, असं माझ्याकडनं कुणी नाराज नको व्हायला, त्यासाठी सांगते मला वेळ द्या. आणि जरी काही झाली तुम्हाला शंभर टक्के लेट पण पार्सल पोहोचेल. म्हणून मी तुम्हाला हा खास आता हा व्हिडिओचं महत्वाचं कारण आहे की तुम्ही दिवाळीची ऑर्डर तुम्ही आत्ताच बुक करा, म्हणजे तुम्हाला ते अगदी सप्टेंबर मध्येच पूर्ण होतील. दिवाळी तर आता ऑक्टोबरच्या एंडलाच आहे, तर त्याच्या आधी पंधरा ऑक्टोबर पर्यंत सगळे कुरिअर मला देता येतील. तर त्या पद्धतीत तुमच्या काही कस्टमाइज दिवाळीसाठी डिझाईन्स आहेत किंवा दसऱ्यासाठी डिझाईन्स आहेत, तर लवकरात लवकर ऑर्डर बुक करा, म्हणजे मला तुम्हाला वेळेत देता येईल. ऑर्डरवरती मी खाली तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती आपले मी जे ज्वेलरी दाखवते किंवा तुमच्या मनातल्या किंवा गुगलवर काही फोटो बघितलेत किंवा तुमच्या मैत्रिणीच्या अंगावरचा एखादी तुम्हाला दागिना आवडलाय, त्याच्याही पेक्षा वेगळा न्यूज पेपरला काहीतरी ऍडव्हर्टाईज बघितली आहे की त्यातलं आवडलं आहे, किंवा कुठल्या तुम्ही अगदी मॅगझिन मध्ये पाहणार आहात की त्यातलं पाहितले की त्यातलं डिझाईन आवडले, डिझाईन तुमचं कुठलंही असो ते मला फक्त स्क्रीनशॉट घेऊन माझ्या व्हॉट्सअपला द्या. कमीत कमी वीस पंचवीस दिवस अवधी ठेवूनच ऑर्डर द्यायला मला म्हणजे ऑर्डर करायला वेळ लागतो, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्या पद्धतीत मलाही त्याची म्हणजे ऑर्डर घेऊन मला करणं, परत माझं काय होतं प्रत्येक कारागिराचे पण सणवार आहे, ते पण माणूसच आहे. या सगळ्या दृष्टीने मला मनापासून तुम्हाला सांगावं असं वाटतं की मला वेळ द्या, मी छान तुम्हाला वस्तू करून देण्याचा प्रयत्न नक्की करेन. चला तर आपल्याला भरपूर प्रतिसाद असलेल्या ज्वेलरी म्हणजे आपले दागिने पाहणार आहोत की याच्या तुम्हाला ऑर्डर कमीत कमी पंधरा दिवस तरी द्यावे लागतील. हे बघा, याला प्रचंड आपल्या महाराष्ट्राकडनं इतका सुंदर प्रतिसाद मला मिळालेला आहे की मला आता मला दाखवायला सुद्धा हा मी डिस्प्लेचा एक जो गौरीला मी घातलाय तो घेतला होता, बघू शकता. लगेच स्क्रीनशॉट घ्या. सहा हजार पाचशे याची किंमत आहे. बघा मी शांतपणे व्हिडिओ दाखवतीये, आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच व्हॉट्सअपला हाच नंबर आहे माझा व्हॉट्सअपचा, खाली देती पण आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सबस्क्राईबचं आपलं बेल आयकॉनला क्लिक करा, कारण छान छान व्हिडिओ असे तुम्हाला बघण्याची रोज मी तुमच्या पुढे काहीतरी नवीन ठेवण्याचा नक्की प्रयत्न करीन. हे बघा, हा सहा हजार पाचशेचा आहे ऑफरमध्ये, याच्यावर पूर्णतः मजुरी मी ऑफ केलेली आहे. जवळनं पण मी दाखवते, हा व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुम्हाला ऍक्च्युली सविस्तर, कारण नंतर कसं फोटो वगैरे तुम्हाला हे करण्यापेक्षा आता आता स्क्रीनशॉट घ्या, सेम टू सेम डिझाईन देण्याचा मी प्रयत्न करेन. हा अक्षरशः सोन्यामध्ये झालेला आपण चंद्रहार किंवा चंद्र नेकलेस, याच्यात चंद्रहार पण करू शकतो. हा चंद्र नेकलेस आहे आणि त्याचे कानातले तर तुम्ही बघू शकता फार सुंदर केलेले. हम्म जवळनं बघा म्हणजे लक्षात येईल.
आणि माझ्याकडे प्रचंड म्हणजे अगदी कमी किमतीत सुंदर तीन हजार आठशे पन्नास. बघू शकता, स्पेशल बकुळ हार, बकुळ नेकलेस सॉरी, फार सुंदर आहे. लगेच स्क्रीनशॉट घ्या. याच्यावर इयरिंग्स पण आहेत, नाजूकशा आहेत फुलांच्या बकुळ. हा एक सुंदर रेखीव कलकत्ती वर्क मध्ये नेकलेस केलाय. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. तीन हजार आठशे पन्नास रुपये. लवकरात लवकर ऑर्डर बुक करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे, वेळेत देण्याचा प्रयत्न मी करतेय, म्हणून लगेचच स्क्रीनशॉट घ्या. लिमिटेड स्टॉकमुळे सगळ्यांना पटकन जेवढं ज्यांचा आधी मला स्क्रीनशॉट येईल त्या पद्धतीत ऑर्डर बुक केली जाईल. हा एक कलकत्ती फार सुंदर केलेला आहे, साऊथ इंडियन नेकलेस आहे, बघू शकता. तास रवे वगैरे जवळनं पण हे मी घालून दाखवतेय, लगेच स्क्रीनशॉट घ्या. आपल्याकडचा सगळ्यात सुंदर असा प्रसिद्ध असलेला नेकलेस सगळ्यांनी ऑनलाईन मला छान याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. हा बघा, खूप सुंदर, अगदी सोन्यामध्ये पंधरा ते बारा ग्राम मध्ये होणार आणि आणि विथ इयरिंग्स. लगेच ऑर्डर बुक करा, स्क्रीनशॉट घ्या. मी अतिशय शांतपणे दाखवतीये का तर स्क्रीनशॉट घेता यावा. ट्रेडिशनल आपलं महाराष्ट्रीयन मंगळसूत्र, कधीही जुनं न होणारं डिझाईन आणि कधीही सोन्यासारखंच साडेतीन साडेतीन तोळ्याचं लुक देणारं मंगळसूत्राचं डिझाईन. तीन हजार आठशे पन्नास. लगेच बुक करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे आणि हाताची साखळी आहे, मशीनची नाहीये. परत एकदा दाखवते, ही हाताची साखळी आहे, मशीनची साखळी इतकी रुळणार नाही. पहा, तीन हजार आठशे पन्नास. लगेच बुक करा, म्हणजे कसं तुम्हाला पण, कारण खूप वेळा होतं की परत मेसेज करून की कॉस्ट विचारली जाते, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघता बघताच मी किंमतही सांगण्याचा प्रयत्न करतेय. चैन मंगळसूत्र चार हजार सातशे पन्नास रुपये. अगदी सोनं अर्धा ग्रॅम, तीनशे मिली, चारशे मिली, अर्धा ग्रॅम, एक ग्रॅम, दीड ग्रॅम, तुमच्या मनासारखं डिझाईन असेल तर कमीत कमी एक ग्रॅम सोनं लागेल. फार सुंदर आहे, असं लवचिक आहे बघा सोन्यासारखं.
साऊथ इंडियन भरपूर कस्टमरचा अतिशय सुरेख आणि भरपूर मागणी आणि पटापट ऑर्डर ह्या ज्या आल्यामुळे धन्यवाद. असंच आवडला असेल तर पटपट आता हा पण पीस भर आहे तर लगेचच तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि लगेच ताबडतोब ऑर्डर बुक करा, कारण फार लिमिटेड स्टॉक आहे. अगदी सोन्यातलं साऊथ इंडियन मंगळसूत्र एखादं पोवळं टाकलं तर कोणीही म्हणणार नाही की महाराष्ट्रीयन आहे. प्रॉपर साऊथ इंडियन आणि सुंदर, अंगावर घातलं तरी सोन्यासारखं, त्याची घनता सुद्धा सोन्याला लाजवेल अशी घनता आहे. वाट्या फार सुंदर केलेल्या आहेत, जवळनं बघा. शॉर्ट मंगळसूत्र थोडस अँटिक लुक मध्ये केलेलं आहे आपण, बघू शकता वाट्या. आणि हे मी परत एकदा जवळनं दाखवतीये, लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो जवळनं बघा. व्हिडिओ स्क्रीनशॉट घ्या लगेच आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपली आजच ऑर्डर बुक करा. आणि हा चॅनल अगदी मनापासून सांगते, माझा एकटीचा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे. तर मला सगळ्यांना अगदी मनापासून सांगूशी वाटतं की आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. खाली शेअरचं आहे, त्याच्यावरून शेअर करून तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपद्वारे, ग्रुपद्वारे वेगवेगळ्या पर्यंत पोहोचू शकता. दुसरं असं की त्यांना लाईक करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा, कारण सगळ्यांच्या या लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला अजून उत्साह आणि मी छान छान वस्तू दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन आणि वेगळ्या वस्तू करण्याचा अजूनही प्रयत्न करीन. अशा छान करण्याचा आणि अगदी कमी वजनात आणि महाराष्ट्रातली एकमेव पेढी आहे की कॉपरवरती म्हणजे अगदी दहा तोळ्यातला पीस एक ग्रॅम मध्ये म्हणजे नव्याण्णव ग्रॅम आपण सेव्ह करतो, म्हणजे अगदी मजुरीच्या पैशात हा दागिना आपण प्रत्यक्ष सोन्यासारखा घडवितो. त्याच्यासाठी नक्कीच सगळ्यांचं लाईक सबस्क्राईब येऊ द्यात असं मनापासून सांगेन. आणि आता आपल्या गणेश दहा दिवसाच्या एक गणपतीच्या आगमनाने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात इतकं आनंदमय वातावरण आहे, तर सगळ्यांना माझ्या भरभरून सगळ्यांना खूप खूप छान छान शुभेच्छा आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स कडून की सगळ्यांना हे गणपती बाप्पा सगळ्यांचे संकट दूर करून सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य अगदी मनापासून बहाल करा, की सगळ्यांना सुखाने छान असं आनंदी ठेवा अशी मी सगळ्यांसाठी प्रार्थना करते. तर नक्कीच सगळ्यांचा असा छान प्रतिसाद मला लाभो ही सर्वांना विनंती. धन्यवाद.